वा भारी सजवलात.
मग ठरवायचं तर पूर्ण ठरवा तुम्ही हे काम.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. काल रात्रीपासून मित्रांनो कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू. आत्ता थोडा कमी झाला आहे, त्यामुळे जरा बाहेर पडलो आहे. तर आज हळद आहे रात्री, त्यामुळे जरा तिकडे जरा घाई चालू आहे, तयारी वगैरे. चला येतो जरा बघून. बाहेर मळब बघा, अजून नाही परत पाऊस येऊ शकतो. मित्रांनो हा मुहूर्त खांब घालण्यासाठी घेतला आहे, शेवरीच आहे, शेवरीचं जे झाड असतं त्याचा.
पाऊस पडला डोक्यावर, आंघोळ झाली. काय हसतो ही ही ही. कुठं झाला तू? अजून उठला नाही यार.
मित्रांनो गेटचं काम चालू केलं आहे ना, जास्त काही शूट नाही करताय कारण सॉन्ग चालू आहेत, कॉपीराईट लागेल. बघ क्लिअर बघ किती दिसतोय.
चलो अभी इसको बड़ा करो, चलो.
हा,
मित्रांनो आमचं हे सुद्धा बांधून झालं इथे, आणि आता केळी गेटवरती त्या उभ्या करायच्या आहेत,
हे बाजूला करू ना, ते टाकून तिकडे मारावं सगळे घाण टाका उकडे.
आणि त्या गेटला सुद्धा लावलं आहे, पण तिथे अजून करायचं आहे, अर्धवटच ठेवलं आहे ते.
हा हा उभी कर.
अरे देवा, लय हाईट झाली, लय हाईट झाली,
त्याला काय होतं?
हा लय हाईट आहे.
मग त्याची हाईट नाही होणार आता मला सांग.
तेवढी घ्या ना, तेवढी घ्या.
कुठं झालं
त्याची पण त्याची त्याच मापाची आहे.
इथेच कापला तिकडे घेऊन इकडे तिथे.
तिथेच अंदाज पकड ना तू, तिथे केवढं लागेल ते.
एवढी देऊया,
मग तूच म्हणते त्याच्यावरती होती जाऊन दे.
जरा झाली असती खाली.
मग
एवढी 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 राहून दे.
हा डोक्याच्या वर थोडीशी बस झाली एवढी.
हा एवढा ना इथपर्यंत काय हे इथपर्यंत एक आणलीस तरी चालेल.
हा
मग लाव वरती लाव बरोबर, त्या केळीच्या झाडाजवळ लाव.
तेवढी नाही रे,
एवढी पाहिजे.
तिथे तोड.
पाहिजे तर
चला जरा मी पण काम करतो. बघा केळी.
क्या?
आधी थोडा तिथं थोडा वाढला असता तो.
मित्रांनो डिझाईन बनवण्यासाठी आम्ही पुण्यावरून माणसं मागवलेत तिथे खास. आता चांगलं वाटतंय हा ना, चांगलं वाटतंय.
हे रशी अशी काय केला
मित्रांनो केळीसुद्धा बांधलेत, तर अजून व्यवस्थित करायचं आहे थोडं, चांगलं वाटेल असं.
तात्या आणि बरे
खराब वाटतं तिथे, खराब वाटत होतं ते ते खाली बांधल्यामुळं.
नाही रे वरती माझी रशी दिसणार नाही.
मित्रांनो आम्ही आता चाललोय वैभववाडीमध्ये, जरा सामान आणायचं आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो. आमचे दोन शेठ काम करतात. वा भारी सजवलात.
मग ठरवायचं तर पूर्ण ठरवा. तुम्ही एक काम घेता तेवढंच करता.
हो मी नाश्ता करायला गेलो, भूक लागली सकाळपासून ती.
हम लोग क्या खाएगा रे?
तुम लोग नाश्ता करके आया?
हे बघ, हे नाश्ता करून आलो मी घराकडनं.
अरे पाऊस चालू व्हायला झाला आणि रस्त्याचे कामं चालू केला नाही याने. नाश्ता बिष्टा करूया आधी, पहिला घेऊन येऊया काय. मित्रांनो आता वैभववाडीमध्ये आलोय, तर आपल्याला थोडं सामान घ्यायचं आहे त्यासाठी. आणि इकडे रोडचे वगैरे कामंसुद्धा चालू आहेत आता. आणि थोड्या दिवसांनी ना एकदम मस्त वाटेल एकदम वैभववाडीमध्ये, कारण फुटपाथ वगैरे पण व्यवस्थित केले जातील. पहिला लाडू कुठं? मित्रांनो या ठिकाणी डेपो आहे, डेपो. तर आपल्याला लाडू घ्यायचे आहेत.
त्याला बाय कांगूरला राहतो बाय, तिथं पण एक इसवलकर आहे, त्याचं पण नाव संतोष इसवलकरच आहे.
तोच असेल. आता इथे भाजी घ्यायची आहे इथे.
दादाने गेले वाटतं.
नाही ते काय दुकानात आहे, ते बघ इथेच आहे.
नाही हे नाही, हे दादाने आबा शांताराम आबा
हां गेले वाटतं माशी रिक्षातून गेले.
ना, रिक्षा नाही जाणार त्याबरोबर.
मित्रांनो हॉटेलमध्ये येऊन बसलोय. कटवडा आणि उसळची ऑर्डर दिली आहे, कधी येईल तेव्हा. आता या साईडला बस डेपो आहे.
काय देऊ बोल
मित्रांनो कटवडा घेतला आहे आणि साहिलने मिसळ.
कटवडा देऊ मग.
मित्रांनो या साईडला सुद्धा काम चालू आहे इकडे.
कसं लावायचं?
पाचव्या पानाला रंगरूपाली, पाचव्या पानाला रंगरूपी आली, खांद्यावर कुंडया कसा दुराडी, कुठे चालले ओराडी, कुठे चालले ओराडी. हळद कानाया हळद कानाया कानुनी वामुनी, दुरड्या बारीला दुरड्या बारीला पेटविल्या तांब्या चुली, वाजती रेवंती वाजती बलाले मनाती, बलाले मनाती.
ए बर,
आले मंगली आले मंगली तिच्या गाडीचा विकार झाला, तिच्या गाडीचा विकार झाला.
मग तुमची पार्टी लावायची. लावशील ना बेवडे, लावशील ना? हा.
माहूर तुझी हिरवी पाने, अंबा जाई अंबा जाई.
भांड्या बिंड्या ते लावलंस एवढा केलेला आहे तिकडे लावायच
गुरुवाच्या मुलाने तोरण तोडोनी, जाऊनी मलपे बसविले, जाऊनी मलपे बसविले.
नाही अजून. लाव तू अंगात सगळ्या पाया बिया अंगात लाव.
गुरुवाच्या मुलीला कुंकू लावली, केली अपाली राणी, केली अपाली राणी.
पाय पाय एक नाही लावायची आम्ही.
माहूर तुझी हिरवी पाने, अंबा
आम्ही लाव हळद नाही लावल्यास ती. मग हळद पण लावायची ना.
जाई, अंबा
मग
जाई.
नुसतं रसच लावते वरती होते.
गुरुवाच्या मुलाने कुंकू लावली, केली अपाली राणी, केली अपाली राणी.
हा?
माहूर तुझी हिरवी पाने, अंबा
हा? मांडी नाही, मांडी नको घालाय, अशी धोपरावर कशी म्हणजे परत पाय बिया
जाई, अंबा जाई. गुरुवाच्या मुलाने तोरण तोडोनी, जाऊनी मलपी बसविले, जाऊनी मलपी बसविले. गुरुवाच्या मुलीला, गुरुवाच्या मुलीला
पायच लावाय ना हळद.
केली आपण राणी, केली आपण राणी.
पायातली अशी हळद पाय अशी पुढे हे करून अशी अशी हा आहे त्याची. हा हा आहे ते. हम्म अशी पायापासून वर चढवावी ना. हम्म पायापासून लावायची.
आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते. आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते. त्या त्या उजेडातून माहेर माझे दिसते. त्या त्या उजेडातून माहेर माझे दिसते. बाहेर दिसते मनात झरते, हृदय भरून येते. बाहेर दिसते मनात झरते, हृदय भरून येते. माझ्या बाबांची मला आठवण पडते. माझ्या बाबांची मला आठवण पडते. आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते. आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते. त्या त्या उजेडातून माहेर माझे दिसते. त्या त्या उजेडातून माहेर माझे दिसते. माहेर दिसते मनात झरते, हृदय भरून येते. माहेर दिसते मनात झरते, हृदय भरून येते. माझ्या आईची मला आठवण पडते. माझ्या आईची मला आठवण पडते. आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडवर दिसते. आकाशामध्ये छापिल्या पत्रिका पाठविल्या गावाला, पाठविल्या गावाला, आखवले गावाला, मामाच्या देवाला, मामाच्या देवाने यावे मानाला. चार दिवस तुम्ही रावा, एवढं कार्य सिंधीडावा, एवढं कार्य सिंधीडावा. छापिल्या पत्रिका पाठविल्या गावाला, रवणा देवाला, रवणा देवाने यावे मानाला. चार दिवस कुंभी गावा एवढा कारिया सिद्धी गावा.
काहीतरी काम करशील. पडेल बघ.
मांडवाच्या मुरत मेली, मांडवाच्या मुरत मेली, तुझ्यावर कशाचा भारा, तुझ्यावर कशाचा भारा, माझ्यावर भारा रे वामानीचा, माझ्यावर भारा रे वामानीचा. श्रीकृष्ण देवा, श्रीकृष्ण देवा, एवढा उशीर का केला, एवढा उशीर का केला, गेलो तो देवापासी, देवा यजमाना होसी, देवा यजमाना होसी, एवढा कारिया श्री दिनेसी, एवढा कारिया श्री दिनेसी. मांडवाचे मुरत मेली, तुझ्यावर कशाचा भारा, तुझ्यावर कशाचा भारा, मजवर भारा रे वामानीचा, मजवर भारा रे वामानीचा.
तुला लावायचं, तुला लावायला सांगू. करुलीला
श्रीकृष्ण देवा, श्रीकृष्ण देवा, एवढा उशीर का केला, एवढा उशीर का केला, गेलो तो बापासी, बापा यजमाना
लावू श्रुती तुला थोडं कशी हात वर वाटलं.
होय, लावशील ना तो फोन
होसी, बापा यजमाना होसी, एवढा कार्य सिद्धिनेसी, एवढा कार्य सिद्धिनेसी.
तुला एवढा सांगितलं मला फासून गेले. कसं हम कब जाएंगे? नहीं.
लावलाय वहिनी.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. बाय.